बघा, रवी, राजू व संजू यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोनास सहा आहे. त्यांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे त्रेचाळीस आहे. तर संजूचे सहा वर्षापूर्वीचे वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? त्यांची इथं नावं रवी, दुसरा राजू आणि संजू. लेकरांनो, त्यांच्या वयाचं गुणोत्तर पाचास दोनास सहा, पाचास दोनास सहा. प्रत्यक्षात त्यांची वय काय काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. त्यांच्या वयाची बेरीज दर्शवली म्हणून हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. समोर त्यांच्या वयाची बेरीज एकशे त्रेचाळीस, ही बेरीज सहा दोन आठ पाच तेरा एक्स, समोर एकशे त्रेचाळीस एक्सला एकटं करू. एकशे त्रेचाळीस कड जाताना तेरा भागीला एक्स बराबर तेरा एक तेरा उरला एक, झाले परत तेरा, तेरा एक तेरा. एक्सची किंमत अकरा आली. संजूचं सहा वर्षापूर्वीचं वय, संजूचं आजचं वय प्रथमतः शोधा. सहा एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत लेकरांनो, एक्सची किंमत अकरा, अकरा गुणिला सहा, अकरा सख सहासष्ट वर्ष हे संजूचं आजचं वय. हे आजचं वय. आता विचारलं काय, त्याचं सहा वर्षापूर्वीचं वय, म्हणून या वयातून लेकरांनो सहा वर्ष वजा करा, उत्तर साठ वर्ष. हे या प्रश्नाचं अर्थात विचारलेलं त्याचं सहा वर्षापूर्वीचं वय साठ वर्ष. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.